मातीची भांडी पंचवीस टक्क्यांनी महागली. गरिबांचा फ्रीज समजल्या जाणाऱ्या मातीचे माठ आणि रांजण यांची किंमत यावर्षी जवळपास पंचवीस टक्क्यांनी वाढली आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना महागाईचा सामना करावा लागतोय. उन्हाळ्याची चाहूल लागल्याने मातीची भांडी बाजारात दाखल झाली आहेत. दरवर्षीच बुलढाण्यात मातीच्या रांजण, माठ, घागरी यांची मोठी मागणी पाहायला मिळत असते. मात्र यावर्षी कच्च्या मालाच्या किमती वाढल्याने या भांड्यांमध्ये देखील पंचवीस टक्क्याने भाववाढ झाली आहे. यामुळे मातीच्या भांड्यांची मागणी थोडी कमी झाल्याचे चित्र बाजारपेठेत पाहायला मिळत आहे.
काय परिस्थिती?
या वर्षी भाव वाढलेच ना, पण जी पब्लिक आहे माठ घ्यायला येते ती आम्हाला अगदी खालच्या स्तराला भाव मागते. त्यांना वाटते ते महागच म्हणजे स्वस्तच पाहिजे, पण सगळं मटेरियल.
सध्या साधारण सध्या साधारण एका माठाची किंमत काय आणि गेल्या वर्षी किती होती?
गेल्या वर्षी आता हा माठ त्यांनी आम्हाला एकशे वीस दिला, आता दीडशे दिला. आता मागच्या वर्षी आम्ही हा दोनशेला विकायचो, बरोबर आहे. आता तो माठ आम्ही अडीचशे तीनशेला विकतो. रांजण मागच्या वर्षी तीनशे वीस होते, यावर्षी त्यांनी तीनशे ऐंशी रुपये रांजण लावला. आता हे लग्नाची भांडी, त्याच्यामध्ये पण ते डिस्टेंबर, ऑइल पेंट कलर, त्याला टिकली टुकली, हे आम्ही सुरतवरून माल आणतो त्याला लावायला. आपल्या हिंदू समाजामध्ये हे घेतात देवकुंडीसाठी वगैरे.
भाव कशामुळे वाढले?
भाव कच्चं मटेरियल वाढलं त्याच्यामुळे हे भाव वाढले. त्यांना हा लोकांचा प्रतिसाद काही नाही, एवढं महाग मातीचं असतं भांड आहे, एवढं महाग मातीचं असतं भांड आहे असं करतात ते.
लोकांचा प्रतिसाद
आणि जाऊ द्या, एखादी बाई असली तर बुवाला म्हणते राहू द्या, हवा मागच्या वर्षीचा ठेवून देल, घेऊ आपण तोच वापरू. पण एखादी असली तर ते म्हणते नाही घ्या, थोडासा छोटा तरी घ्या, शंभरवाला तरी घ्या, असे करतात.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.